हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही रहाटगाव परिसरमध्ये तुमच्यासाठी एक पंकज कॉलनीमध्ये एक 2 वर्ष जुनं घर घेऊन आलेलं आहे. तर तुम्हाला आतमधून पहिले घर दाखवतो आणि घराची डिटेल मी तुम्हाला शेवटी देतो. तर चला गाईज, आपण पहिले आतमधून घर बघू, घर कसं काय आहे. तर गाईज, आपण घराच्या आतमध्ये आल्याबरोबर पहिले इथे लोखंडी असं मजबूत गेट आहे आणि इथे टू व्हीलरसाठी इथे पार्किंग आहे, बघू शकता. समोर ते वरती PUC सज्जदा PUC वगैरे आणि स्टाईल वगैरे लागलेली आहे आणि इथे स्पेशल बोर देण्यात आलेली आहे, बघू शकता. ही बोर आहे. आणि आपण येऊ आता हॉलमध्ये. तर गाईज, हा हॉल आहे, आणि हॉलला PUP लागलेली आहे गाईज, बघू शकता. ही PUP आहे. असा हा हॉल आहे, हा हॉल. आणि हॉलमधून इकडे बाथरूमला पाहुणे वगैरे येण्या जाण्यासाठी गल्ली देण्यात आलेली आहे. आणि इथून इकडे आल्यानंतर ते हा किचन होत आहे. हे किचन आहे, एल शेपमध्ये असा किचन आहे, बघू शकता. एल शेपमध्ये किचन आहे. आणि इकडून इकडे आल्यानंतर इथेच एक बेडरूम आहे गाईज, बघू शकता. ही बेडरूम आहे. बेडरूमला सज्जे वगैरे सगळे देण्यात आले. आणि इथून बेडरूममधून आल्यानंतर बाहेर इथे कॉमन संडास बाथरूम आहे, बघू शकता. हे संडास बाथरूम आहे आणि वरती संडासच्या वरती सज्जा देण्यात आली आहे सामान वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथे हीच ती गल्ली आहे, तुम्हाला दाखवलं ते. हा पूर्ण हॉलमध्ये निघते, आता नेतो इकडे असं काय. तर गाईज, आपण आता वरती जाऊ पायऱ्या. तर गाईज, वरती एक रूम आहे, वरती रूम बांधण्यात आलेली आहे. ही एक रूम काढण्यात आलेली आहे, बघू शकता. रूमला सज्जा वगैरे आणि इथे कॉमन संडास बाथरूम देण्यात आलेलं आहे, बघू शकता. हे व्हेंटिलेशनसाठी देण्यात आलेलं आहे.
तर गाईज, मी तुम्हाला घर आतमधून पूर्ण दाखवलेलं आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे, बघू शकता. आजूबाजूला वस्ती वगैरे सगळी आहे, हे बघू शकता. घरं वगैरे सगळं झालं आहे. काही काही घराचे कन्स्ट्रक्शनचं काम पण चालू आहे, बघू शकता. तर चला गाईज, तुम्हाला खाली गेल्यानंतर पूर्ण डिटेल सांगतो. तर गाईज, मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे. तर गाईज, ह्या घराची प्लॉटची साईज आहे 810 Square Foot आणि बांधकाम 1200 Square Foot आहे आणि अगदी 2 वर्ष जुनं घर आहे गाईज. आणि याची किंमत 32 लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे, निगोशिएबल रेट आहे. आणि याचा जो ॲड्रेस आहे पंकज कॉलनी, मालू लेआउट आणि रहाटगाव परिसरमध्ये गाईज. तर गाईज, मी तुम्हाला घरातमधून पूर्ण दाखवलेलं आहे. जर कोणाला ह्या घराबद्दल काही माहिती लागल्यास माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या अमरावतीत कोणाकडे proprty घ्यायची किंवा विकायची असेल तर माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि तुम्ही इकडं आजूबाजूचा परिसर बघू शकता गाईस. हा आजूबाजूचा परिसर आहे, एकदम राहण्यायोग्य आहे. मौजे रहाटगावमध्ये ते गाईस, महानगरपालिकेच्या हद्दीत हा एरिया येतो, बघू शकता. असा हा आजूबाजूचा परिसर आहे. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये नवनवीन proprty घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.